हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं. आज आपण पाहणार आहोत शेवया ची खीर. या ठिकाणी पाहू शकता, अगदी सरसरीत अशी ही खीर तयार झालेली आहे. ही खीर अजिबात चिकट झालेली नाही. खिरीमध्ये दुधाचं प्रमाणही योग्य प्रमाणामध्ये आहे. शेवया ची खीर हा सोपा प्रकार असूनही बऱ्याचदा खीर केल्यानंतर चिकट होते किंवा घट्ट गोळा होतो, सरसरीत होत नाही, अशा तक्रारी असतात. इथं दिलेल्या पद्धतीप्रमाणे खीर तयार केली तर ती नक्कीच चांगली होईल. खीर करण्यासाठी साहित्य बघू. या ठिकाणी मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. 1 वाटी शेवया हाताने थोड्याशा बारीक करून घेतलेल्या आहेत. खिरीमध्ये टाकण्यासाठी 1 वाटी साखर घेतलेली आहे. अर्धा चमचा वेलचीची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर मनुके, काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. सर्वात अगोदर आपण गॅसवर दूध तापत ठेवू. दूध तापून दुधाला चांगली उकळी येईपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये साखर टाकून घेऊ. या ठिकाणी मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. 1 लिटर दुधासाठी 1 वाटी साखर. तुम्हाला जर हे प्रमाण कमी किंवा जास्त करायचं असल्यास तुमच्या आवडीप्रमाणे ते तुम्ही करू शकता. साखर टाकल्यानंतर दूध अशा प्रकारे ढवळून घेऊ. आता ही साखर विरघळण्यासाठी 1 ते 2 मिनिटं आपण याला उकळी काढून घ्यायची आहे. आता यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे. वेलची पावडर टाकून लो फ्लेमवर आपण हे दूध उकळत ठेवू. त्यामुळे वेलचीचा स्वादही दुधामध्ये उतरेल.
आता हे दूध उकळेपर्यंत आपण बाकीची तयारी करायची आहे. या ठिकाणी मी कढईमध्ये 1 चमचाभर तूप घेतलेलं आहे. या तुपामध्ये आपल्याला शेवया परतून घ्यायच्या आहेत. शेवया लाल होईपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. शेवया भाजून घेतल्यामुळे खीर केल्यानंतर त्या एकमेकाला चिकटत नाहीत. आणि खीर सरसरीत तयार होते. या ठिकाणी बघा, शेवयाला लाल असा कलर आलेला आहे. आता आपण त्या काढून घेऊ. शेवया भाजल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी 1 चमचाभर तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके भाजून घ्यायचे आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स हे आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघा, या ड्रायफ्रूट्सला लालसर असा कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये भाजून घेतलेल्या शेवया टाकून घेऊ. आता यामध्ये आपण जे दूध उकळत ठेवलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण दुधामध्ये मिक्स करून घेऊ. आता या शेवया दुधामध्ये मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत.
शेवया शिजण्यासाठी 5 ते 7 मिनिटे लागतात. आता याला अधूनमधून ढवळत राहायचं आहे, त्यामुळे दूध खाली जाणार नाही. शेवया शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. 5 ते 7 मिनिटांमध्ये या शेवया तयार होतात. या ठिकाणी शेवया शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करू. आता यामध्ये मी इथं अर्धी वाटी साय घेतलेली आहे. आता ही दुधावरची साय आपण यामध्ये टाकून घेऊ. फेटून घेतलेली दुधावरची साय टाकल्यामुळे खूप छान चव येते. तुम्हाला जर साय टाकायची नसल्यास तुम्ही स्किप करू शकता. आता यावरच मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेते. या ठिकाणी आपली shvayachi kheer तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ही खीर अजिबात चिकट झालेली नाही, सुटसुटीत आणि एकदम सरसरीत अशी ही खीर तयार झालेली आहे. या ठिकाणी बघा, खिरीमध्ये दुधाचं प्रमाणही योग्य प्रमाणामध्ये आलेलं आहे.
ही खीर गरम किंवा थंड कशीही छान लागते. या पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करून बघा.